अकोला तालुक्यातील दहिहांडा गावातील कोडीपुरा वस्ती येथील न्योडा नाल्यामुळे येथील गरीब नागरिकांचे जीवन धोक्यात आले आहे. सततच्या पावसामुळे या नाल्याचा प्रवाह वेगाने वाहत असून नाल्याच्या काठावरील माती खचत आहे. त्यामुळे नाल्याच्या कडेला असलेली अनेकांची घरे अर्धवट गाडली गेली असून ही समस्या गेल्या सुमारे 20 वर्षांपासून सुरू आहे. या वस्तीतील नागरिक अत्यंत गरीब असून मजुरी करून उदरनिर्वाह करतात. त्यांना दुसरे ठिकाण उपलब्ध नसल्याने प्रधानमंत्री आवास योजनेतून मिळालेली घरकुलेही याच नाल्याच्या काठी बांधली गेली. मात्र आता तीच घरे हळूहळू नाल्यात बुडू लागली आहेत. आम्ही मजुरी करून मुलांचे पोट भरतो. अशा परिस्थितीत नाला आमचे घर उद्ध्वस्त करत आहे म्हणजे आमच्या जीवाशी खेळण्यासारखे आहे. आता आम्ही जायचं तरी कुठं, असा प्रश्न वस्तीतील लोकांना पडला आहे. यापूर्वी ग्रामपंचायत प्रशासनाकडून नागरिकांना आपण त्वरित आपले कुटुंबासह सुरक्षित स्थळी वास्तव्य करावे, अन्यथा पुढील अनर्थ झाल्यास ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार राहणार नाही, अशा नोटिसा आल्या होत्या. मात्र यावर्षी नोटिसाही नाहीत आणि नाल्याच्या कामाबद्दल कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून नाल्याचा प्रवाह शहानूर नदीच्या वळवण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून नाल्याचा प्रवाह शहानूर नदीत वळवण्याचा प्रयत्न केला. पण शहानूर नदीला पूर आल्यास पाणी पुन्हा नाल्यामध्ये जमा होते. गरीब नागरिकांचे जीवन आणि निवारा धोक्यात असताना जिल्हा प्रशासन गाढ झोपेत असल्याचा आरोप होत आहे. प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन नाल्याचे काम व पुनर्वसनाचा प्रश्न सोडवावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे.